श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 4 जानेवारी. आजचे बोधवचन: शुद्ध भावनेत आणि निष्ठेत खरे समाधान आहे. ही निष्ठा अनुसंधानाने प्राप्त होते. श्रीराम. भाव तसा देव हे वचन अगदी सार्थ आहे. भाव हे बिंब असेल तर त्या मनातील भावाचं प्रतिबिंब देव आहे. भावाचे मुख्यतः 3 प्रकार पडतात: सात्विक, राजस आणि तामस. नरभक्षकांचा देव तसाच नरबळीने प्रसन्न होणार. शुद्ध भावनेनं तो देव आपलासा होतो. देव एकच आहे, पण प्रत्येकाच्या भावानुसार तो अनेक रूपी होतो. श्रीमद भागवताच्या दशम स्कंधामध्ये भगवान श्रीकृष्णाचं असं अनेक रूपी वर्णन केलं आहे. मनातील भावाप्रमाणे तो प्रत्येकाला वेगळा दिसला. पहिलवानांना श्रीकृष्ण वज्रकठोर, सामान्य लोकांना नररत्न, स्त्रियांना मूर्तिमंत कामदेव, गोपांना आप्त, दुष्टराजांना शासन करणारा, मातापित्यांना मुलगा, कंसाला मृत्यू, अज्ञानी लोकांना सामान्य बालक, योग्यांना परमतत्व आणि वृष्णिवंशीयांना श्रेष्ठ देव वाटला. ज्याच्या त्याच्या भावाप्रमाणे त्यांना श्रीकृष्ण दिसला. श्रीकृष्ण तर एकच आहे, पण भाव हे क्षणिक तरंगासारखे चंचल असतात. एखाद्या प्रसंगाने, दर्शनाने, शब्दाने, सुराने, रंगाने, काव्याने अशा अनेक कारणांनी भाव निर्माण होतात आणि लय पावतात. सूर्यास्ताच्या वेळी पश्चिम दिशेला रंगांची उधळण होते. सूर्यास्ताबरोबर मावळते. भावाची किंवा भावनांची अखंडता राहिली तर निष्ठा निर्माण होते. शुद्ध भावाच्या अभंगपणासाठी शुद्ध आचार, विचार आणि उच्चारांची आवश्यकता असते.
जसे विचार तसा भाव आणि जसा भाव तसा देव. निष्ठेचा उगम सद्विचारात आहे आणि सत्संगात सद्विचार आहे. सत्संग म्हणजे प्रत्यक्ष संतसंग आणि सद्ग्रंथ वाचन, मनन, चिंतन, भजन, पूजन, अर्चन, श्रवण, वंदन, पादसेवन, सख्य, आत्मनिवेदन इत्यादी नवविधा भक्तीचे प्रकार. यामुळे भावाचं रूपांतर चिरंतन निष्ठेत होईल आणि खरं समाधान मिळेल. म्हणून शुद्ध भावनेत आणि निष्ठेत खरं समाधान आहे. आपपर भाव राहतच नाही. चराचरात चैतन्य विलसताना दिसते, कारण अनुसंधानाने ते आपल्या चित्तात आधी प्रकट होते. प्रल्हादाला ते चैतन्य खांबातही दिसले तर सावतामाळ्याला भाजीपाल्यात दिसले. आपले विचारच आपल्याला घडवतात व बिघडवतात. म्हणून आपल्या शुद्ध भावनेत आणि निष्ठेत खरे समाधान आहे आणि ही निष्ठा अनुसंधानाने प्राप्त होते. देव कुठे बाहेर नाही, तो आपल्यातही आहे. त्याला पहा. उद्धरेत आत्मना आत्मानम. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.